तर आता बातमी गँग्स ऑफ बीडची आहे. बीडच्या माजलगावमध्ये भर दिवसा तरुणाची हत्या केली गेली आहे. भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगेंची हत्या झालेली आहे. हत्येनंतर आरोपी नारायण फफाळ स्वतः शरण आला. धारदार शस्त्रास्त्रानं वार करत हत्या करण्यात आली आणि या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. बीडच्या माजलगावमध्ये भर दिवसा तरुणाची हत्या करण्यात आली आहे. भाजप पदाधिकारी बाबासाहेब आगेंची भर दिवसा हत्या झाली आहे. हत्येनंतर आरोपी नारायण फफाळ मात्र शरण आलेला आहे पोलिसांना. त्याने धारदार शस्त्राने वार करत बाबासाहेब आगेंची हत्या केली आणि या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. विनोद जिरे माझे सहकारी या संदर्भातली माहिती देतात. विनोद, पुन्हा एकदा बीडमधून आणखीन एक हत्याकांड समोर येते आणि अतिशय भयंकर असा हा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालाय. नेमकं प्रकरण काय आहे?
नक्कीच जर पाहिलं तर बीडमध्ये जे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे तो अधिक बिकट बनत चालल्याचं दिसतंय, कारण की या ठिकाणचं जे खून सत्र आहे ते सुरूच असल्याचं पाहायला मिळतंय. आज माजलगाव शहरामध्ये जे बाबासाहेब आगे आहेत ते भाजपचे तालुकाध्यक्ष अरुण राऊत यांना भेटण्यासाठी आले होते आणि या भाजपच्या कार्यालयाच्या समोरच ज्यावेळेस बाबासाहेब आगे आले त्यानंतर त्या ठिकाणी आरोपी नारायण फपाळ हा शर्टच्या पाठीमागे त्यांनी कोयता अडकवलेला होता, त्या ठिकाणी आला आणि त्यांनी त्या बाबासाहेब आगे यांच्या शरीरावरती सपासप वार केले आणि त्या ठिकाणी त्यांचा जागीच मृत्यू झाला. विशेष म्हणजे हे जे ज्या ठिकाणी हे घटना घडली ते ठिकाण अक्षरशः या ठिकाणी वर्दळीचं ठिकाण होतं, लोक देखील पाहत असल्याचं त्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्या ठिकाणी तो जो आरोपी आहे नारायण फपाळ हा सपासप वार करतोय असं देखील दिसतंय. प्राथमिक माहितीवरून हा आर्थिक देवाणघेवाणीचा वाद असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मात्र नेमकं वाद नेमकं काय आहे हे अद्याप पोलीस प्रशासनाने स्पष्ट केलं नाही. मात्र जी ही घटना घडली या घटनेमुळे खळबळ उडालेली आहे, कारण की जो भाजपचा बाळासाहेब आगे आहे मयत, तो किट्टी आडगाव येथील रहिवासी आहे. किट्टी आडगावच्या ग्रामपंचायतचा तो सदस्य देखील आहे आणि जो आरोपी आहे तो बेलोऱ्याचा आहे. नेमका वाद त्यांचा अधिकृतपणे नेमका काय आहे हे स्पष्ट झालं नाही. मात्र एका ग्रामपंचायत सदस्याच्या अंगावरती एवढे सपासप वार करून त्याला ठार केला जातोय. दुसरीकडे या ठिकाणी संतोष देशमुख हत्याकांड जे झाले ते देखील प्रकरण ताजं आहे. एकीकडे हे सर्व असताना दुसरीकडे मात्र बीड जिल्ह्यातील हे खून सत्र थांबण्यास काही नाव घेत नाही. त्यामुळं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न जो आहे तो अधिक गंभीर बनत चालल्याचं एकंदरीत चित्र जे आहे ते बीडमध्ये पाहायला मिळतंय.
निश्चित विनोद, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहिती करता.